जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय अकरावा विश्वरूप संदर्शन योग श्लोक नयनम अनेकाद्भुतदर्शन अनेक दिव्याभरण दिव्यानेक उद्यत आयुधं गीताचार्य परमात्मा अर्जुन सह आपल्या सर्वांना विश्वरूप संदर्शन योग शिकवत आहेत ह्या सगळ्यात संजय धृतराष्ट्राला म्हणतो हे धृतराष्ट्र राजा श्रीकृष्ण परमात्म्यांनी अर्जुनाला आपले दिव्य वैश्विक रूप दाखवले आहे त्या सार्वत्रिक स्वरूपात अनेक तोंडे अनेक डोळे आणि असंख्य चमत्कार आहेत तेथे असंख्य दिव्य अलंकार आहेत आणि त्या वैश्विक रूपातील श्रीकृष्ण परमात्मा अनेक दिव्य अलंकारांनी विभूषित आहेत आणि विविध शस्त्रे चालवत आहेत अशा प्रकारे संजय श्रीकृष्ण परमात्म्यांचे दिव्य वैश्विक रूप भक्तीने पाहतो आणि धृतराष्ट्राला त्याचे वर्णन करतो आपणही आपल्या मनात श्रीकृष्ण परमात्म्यांच्या विश्वरूपाचे भक्तिभावाने चिंतन करूया आणि लक्षात ठेवूया की आपण पाहतो त्या सर्व प्राणीमात्रांचे चेहरे आणि डोळे या जगात आपण जे काही विचित्र किंवा आश्चर्यकारक गोष्टी पाहतो जे काही चमत्कार भव्य अलंकार आणि शस्त्रे आपल्याला दिसतात ती सर्व श्रीकृष्ण परमात्म्यांच्या मालकीची आहेत जे त्या विश्वरूपात प्रकट झालेले आहेत हे समजून घेऊयात या विश्वात सर्वत्र श्रीकृष्ण परमात्म्यांचे अस्तित्व अनुभवूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमद नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण संजयचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया अनेक वक्त्र ननम अनेक अद्भुतदर्शनम अनेक दिव्या भरण युद्धं श्रीमद गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या ना। आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा ना, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमद नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमनारायणा नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा करिष्ये वचनम तव श्रीमन नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन अनेक वक्त्र नयन अनेका, वक्त्रा, नयनम, अनेका दर्शनम् अनेकदिव्याभरणं दिव्यानेक उद्यत आयुधम् ओ अनेकवक्त्रनयनम् अनेकाद्भुतदर्शनम् अनेकदिव्याभरणम् दिव्याने युद्धम्